Hello guys, welcome back to my channel. मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा टॉपिक असा आहे SSC paper pattern 80 marks. तर बोर्डाच्या पेपरचा पेपर पॅटर्न कसा असतो? बऱ्याच लोकांची कंप्लेंट येते की सर, आम्हाला टाइम पुरत नाही, तर टायमिंगचं मॅनेजमेंट आपण कसं करायला पाहिजे, तर ते सुद्धा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी ह्या बोर्डाच्या पेपरमध्ये कोणता प्रश्न किती मार्काचा असतो आणि त्यामध्ये किती प्रश्न बोर्डाच्या पेपरमध्ये असतात. बरेच लोक काय करतात, बोर्डाच्या परीक्षेमध्ये जेव्हा पेपर देण्यासाठी जातात तेव्हा ते पूर्ण क्वेश्चन पेपर बघत राहतात. तर पहिला प्रश्न, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा अशा प्रकारे बघता बघता त्याचे 15 ते 20 मिनिटं असेच जातात आणि नंतर बऱ्याच विद्यार्थ्यांची शिकायत येते की आमचा मराठीचा पेपर पूर्ण झाला नाही, टाइम आम्हाला, वेळ आम्हाला पुरला नाही. तर मित्रांनो, टाइमेवर आपण पेपर लिहिला पाहिजे आणि पेपरचा पॅटर्न आपल्या जर डोक्यात बसला असेल, आपल्या जर लक्षात असेल तर आपल्याला वेळेवर पूर्ण पेपर, पूर्ण प्रश्न चेक करण्याची गरज पडणार नाही. 101% की पहिला क्वेश्चन हा आहे तर हाच असणार. चौथा क्वेश्चन काय आहे, तर चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला ग्रामरचाही प्रश्न पाहायला मिळेल. पाचवा प्रश्न काय, तर पाचव्या प्रश्नामध्ये आपल्याला रायटिंग स्किलच मिळेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण बघूया पेपर पॅटर्न. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाइम आला असाल तर मित्रांनो, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला, जास्त वेळ न घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, या ठिकाणी 5 विभाग असतात. विभाग 1 गद्य विभाग, विभाग 2 पद्य विभाग, विभाग 3 स्थूल वाचन, विभाग 4 भाषा अभ्यास आणि विभाग 5 उपयोजित लेखन. तर मित्रांनो, मराठीच्या पेपरमध्ये, बोर्डाच्या पेपरमध्ये असे 5 विभाग तुम्हाला प्रश्नपत्रिकेत पाहायला मिळतील. तर 5 विभाग म्हणजेच आपले 5 प्रश्न धरा. पहिला विभाग गद्य विभाग, गद्य विभाग मतलब लेसन. तर या गद्य विभागाला टोटल 18 मार्क्स तुम्हाला मार्क्स मिळतील. विभाग 2 पद्य विभाग, याला 16 मार्क्स राहतील. विभाग 3 स्थूल वाचन, याला तुम्हाला 6 मार्क्स मिळतील. विभाग 4 भाषा अभ्यास, त्याला 16 मार्काचा हा प्रश्न असणार आहे. आणि विभाग 5 उपयोजित लेखन, हा 24 मार्काचा हा प्रश्न असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे विभागाची कोणकोणत्या विभागाला किती मार्क्स आहे हे या ठिकाणी आज आपण बघितलेलं आहे. तर या 18 मार्क्स, या 18 मार्काची विभागणी आता कशी केलेली आहे. त्यानंतर विभाग 2 16 मार्क्स, 16 मार्क्स मध्ये कोणकोणते प्रश्न येतात. विभाग 3 स्थूल वाचन, किती किती प्रश्न येतात, विभाग 4 भाषा अभ्यास ग्रामर, भाषा अभ्यास म्हणजे ग्रामर, तर ग्रामरमध्ये किती प्रश्न असतात, हे अशा प्रकारे आपण आता डीपली बघणार आहोत. तर चला बघूया. विभाग 1 18 मार्क्स. 18 मार्क्स मध्ये यामध्ये 3 सब क्वेश्चन असतात, अ, आ आणि ई. यामध्ये एक उतारा येतो, 2 मार्क्स, 2 मार्क्स अधिक 3 मार्क्स बरोबर 7 मार्क्स. आ मध्ये सुद्धा पुन्हा एक उतारा येतो दुसऱ्या लेसनचा, यामध्ये सुद्धा 2 मार्क्स, 2 मार्क्स आणि 3 मार्क्स बरोबर 7 मार्क्स. तर मित्रांनो विभाग 1 मध्ये गद्य विभाग मध्ये 18 मार्क्स कसे आहेत, तर प्रश्न पहिला किंवा विभाग 1 अ पहिला उतारा 2 मार्क्स, एक बॉक्सवाला प्रश्न विचारतात किंवा 2 मार्काचा आन्सर इन वन सेंटेन्स विचारतात आणि 3 मार्काचा एक प्रश्न असतो स्वमत. तर असे एका उतार्याला किंवा एका पॅराग्राफचे बोर्डाच्या परीक्षेमध्ये 7 मार्क्स येतात. त्याचप्रमाणे प्रश्न पहिला किंवा विभाग 1 आ मध्ये दुसऱ्या धड्यावर दुसऱ्या पाठावर एक उतारा येतो, त्या उतार्यामध्ये सुद्धा 2, 2 आणि 3 म्हणजे इथं फिलअप असणार, बॉक्सवाला प्रश्न असणार किंवा क्वेश्चन असणार आणि स्वमतला 3 मार्क्स, असे टोटल 7 7 मार्काचे 2 पॅराग्राफ बोर्डामध्ये विचारतात. आणि तिसरा प्रश्न हा अपठित उतारा असतो, म्हणजे अनसीन पॅसेज हा 4 मार्काचा असतो. तर अशा प्रकारे पहिला प्रश्न किंवा विभाग 1 हा 18 मार्काचा झालेला आहे. तर उतारा हा पाठाच्या व्यतिरिक्त असतो, यामध्ये 2-2 मार्काचे 2 प्रश्न विचारतात. तर अशा प्रकारे मित्रांनो विभाग 1 18 मार्काचा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. पुढचा विभाग बघूया, विभाग 2 पद्य विभाग, त्याला 16 मार्क्स. यामध्ये प्रश्न दुसरा किंवा विभाग 2 मध्ये अ आणि आ असे 2 सब क्वेश्चन असतात. तर अ मध्ये 8 मार्काचा प्रश्न विचारतात, 2 मार्काचा, 2 मार्काचा, 2 मार्काचा, 2 मार्काचा, 8 मार्काचा प्रश्न विचारतात. आणि आ मध्ये रसग्रहण हे 8 मार्काचे असते. तर मित्रांनो पहिला प्रश्न हा आहे अ मध्ये 2 मार्काचा एक बॉक्सवाला प्रश्न असतो, 2 मार्काचा फिलअप असतात, 2 मार्काचे समानार्थी शब्द असतात आणि 2 मार्काचा कुठले एका कवितेच्या ओळी देतात त्या ओळीचा अर्थ लिहायचा असतो. अशा प्रकारे हे 8 मार्काचा एक प्रश्न. आ मध्ये रसग्रहण, ॲप्रिसिएशन, तर हे 8 मार्काचे असते. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की रसग्रहणमध्ये, ॲप्रिसिएशन मध्ये किती प्रश्न येतात आणि कोणकोणते प्रश्न इम्पॉर्टंट असतात, तर हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अशा प्रकारे विभाग 2 मध्ये 2 सब क्वेश्चन असतात. पहिला अ 8 मार्काचा, दुसरा प्रश्न 8 मार्काचा. अशा प्रकारे विभाग 2 हा 16 मार्काचा असतो. विभाग 3 बघूया. विभाग 3 स्थूल वाचन 6 मार्क्स. तर विभाग 3 स्थूल वाचन 6 मार्क्स. तर या 6 मार्क्स मध्ये 3 प्रश्न विचारले जातात. 1, 2, 3. स्थूल वाचन मतलब RR, rapid reading. तर यामध्ये टोटल पूर्ण पुस्तकात 4 स्थूल वाचन आहेत. 4 पैकी 3 प्रश्न विचारले जातात 4 पाठापैकी, आणि 3 पैकी कुठलेही 2 लिहायचे असतात. 3 प्रश्नापैकी कुठलेही 2 लिहा, 6 मार्क्स. एका प्रश्नाला 3 मार्क्स. अशा प्रकारे स्थूल वाचन हा प्रश्न 6 मार्काचा असतो. तर चौथा प्रश्न बघूया या ठिकाणी. विभाग 4 भाषा अभ्यास हा 16 मार्काचा प्रश्न असतो मित्रांनो. भाषा अभ्यास म्हणजे हा ग्रामरचा प्रश्न असतो. यामध्ये सुद्धा 2 सब क्वेश्चन असतात, एक अ आणि दुसरा आ. अशा प्रकारे 2 सब क्वेश्चन असतात आणि अ मध्ये 1, 2 आणि 3 प्रश्न असतात. तर पहिला असतो वाक्याचे प्रकार ओळखा, दुसरा वाक्य रूपांतर आणि तिसरा असतो वाक्यात उपयोग करा. तर मित्रांनो, हा 2 मार्काचा प्रश्न आहे, हा सुद्धा 2 मार्काचा आहे आणि हा प्रश्न आहे 4 मार्काचा. तर वाक्याचे प्रकार मतलब 4 प्रकारचे वाक्याचे प्रकार असतात, ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कोणकोणते प्रकार आहेत. तर वाक्याचे प्रकार 2 मार्क्स, वाक्य रूपांतर 2 मार्क्स, वाक्यात उपयोग कसे करतात याचा एक स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे. तर वाक्यात उपयोग 4 मार्क्स. असा प्रश्न चौथा भाषा अभ्यास म्हणजे ग्रामरचा प्रश्न अ मध्ये हे टोटल 8 मार्क्स आहे. आणि आता आ मध्ये 8 मार्क्स कोणकोणते आहे ते आपण बघणार आहोत. प्रश्न चौथा आ मित्रांनो, यामध्ये एक पहिला असतो शब्द संपत्ती, हे 4 मार्क्स असतात. यामध्ये काय काय येते? समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग बदला, वचन, शब्द समूहापैकी एक शब्द. 1, 2, 3, 4, 5. तर या 5 टॉपिक पैकी कुठलेही 4 प्रश्न सोडवायचे असतात. समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग बदला, वचन बदला, शब्द समूहाबद्दल एक शब्द. तर समानार्थी, विरुद्धार्थी, लिंग बदला, वचन बदला हे 4 आले तर हा प्रश्न विचारणार नाहीत.
जर समानार्थी, विरुद्धार्थी, वचन बदला, शब्द समूहाबद्दल एक, 5 पैकी कुठलेही 4 सोडवायचे, 1 मार्काचा हा प्रश्न असतो, 4 मार्क्स. तर अशा प्रकारे टोटल हे 4 मार्क्स झाले. आता राहिले 4 मार्क्स. यामध्ये हा पहिला पॉइंट, हा दुसरा पॉइंट. या ठिकाणी वाक्य शुद्ध करून लिहा, 2 मार्क्स. आणि दुसरा तिसरा येणार या ठिकाणी विराम चिन्हे ओळखा, हा सुद्धा तुम्हाला 2 मार्काचा प्रश्न या ठिकाणी विचारला जातो. तर वाक्य शुद्ध करा, दोन दोन सेंटेन्स देणार, एका सेंटेन्समध्ये 2 चुकीचे शब्द लिहून देणार. अशा प्रकारे 2 सेंटेन्समध्ये तुम्हाला हा 2 मार्काचा प्रश्न येणार. आणि विरामचिन्हे ओळखा हा सुद्धा 2 मार्काचा. म्हणजे प्रश्न चौथा आ मध्ये 4 मार्काचा शब्दसंपत्ती, 4 आणि 2 वाक्य 2 मार्क्स 6 आणि हे 2 मार्क्स 8, असा प्रश्न चौथा टोटल 16 मार्काचा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारला जातो. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत चाललेला आहे, तर 4 प्रश्न पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पाचवा प्रश्नामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले जातात ते आपण बघूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.